नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एकदम गावाकडची सफर करून आणणार आहे. म्हणजेच आज आपण बनवत आहोत गावरान देशी चिकन आणि एकदम गावाकडचा फील येईल अशी पारंपरिक आणि ट्रॅडिशनल चव असलेली अशी आजची आपली रेसिपी असणार आहे. मस्त आहे, करायला सोपी आहे. जवळपास अर्धा तासात ही रेसिपी तयार होते. त्याचबरोबर टिप्स म्हणाल तर यामध्ये Gavthi Chicken वगैरे पटकन शिजलं जात नाही, त्यासाठी काय करायचं, त्याचबरोबर गावठी फील येण्यासाठी कोणत्या प्रकारचे मसाले आज आपण वापरणार आहोत ते पाहण्यासाठी तुम्हाला ही रेसिपी संपूर्णपणे अगदी शेवटपर्यंत पाहावी लागेल. मस्त अशी ही रेसिपी मी भाकरी, ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, त्या भाकरीसोबत सर्व करते. आणि मस्त असा हा थोडासा आपण किंचित जिरे टाकून बनवलेला पांढरा भात, अगदी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी ही चव असणार आहे. तर रेसिपी पूर्ण नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, चला आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी आज जवळपास हा 0.75 किलो कोंबडा आहे, अगदी देशी कोंबडा, म्हणजे गावाकडून आणलेला हा कोंबडा आहे आणि आपण त्याला त्याच पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी हे चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून हळद पावडर घातलेली आहे, 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. ते मी 1.5 टेबलस्पून या चिकनला लावायचं आहे. हळद, मीठ आणि हे वाटण लावून जवळपास 10 ते 20 मिनिटच आपण हे ठेवून द्यायचं. व्यवस्थित चोळून लावायचं. सर्व चिकनला व्यवस्थित हा मसाला लागला पाहिजे, म्हणजे चिकन चवीला छान लागतं. आणि ज्यावेळी आपण फोडणी टाकू आणि हे स्वतः शिजायला लागेल त्यावेळी तुम्हाला घरभर याचा अगदी सुगंध खूप छान येतो आणि त्याचवेळी खाण्याची जी तुम्हाला जी भूक आहे ना एकदम चाळवायला लागेल अशा पद्धतीचं आजचं आपलं हे चिकन असणार आहे. पहा, मी हे सर्व चिकनला लावून 10 मिनिट ठेवते. तोपर्यंत आपण एक कांदा कापून घेऊया. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे, मध्यम आकाराचा कांदा आहे, कारण आता आपण या चिकनला फोडणी द्यायची आहे आणि बऱ्याचदा चिकन शिजत नाही, तरीसुद्धा मी हे म्हणजे अगदी कमी पाण्यामध्ये आणि कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता मी गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापल्यानंतर आपण हा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे.
कांदा भाजत असताना गॅसची आच मध्यम ठेवायची आणि हा कांदा आपण मध्यम आचेवर थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोच आहे तोपर्यंत Gavthi Chicken म्हणाल तर अगदी नैसर्गिकरित्या वाढलेली असते आणि त्याची चव उत्कृष्ट आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते. पहा, कांदा आपला हा जवळपास लालसर होत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया. याच्या आधी देखील मी बऱ्याचशा चिकनच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी शेअर करते, त्यासुद्धा नक्की पहा. पहा, कांदा आपल्याला हवा तसा भाजला गेला. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आता घालून घ्यायचं आहे आणि गॅसची आच जी आपण मध्यम ठेवली होती ती थोडीशी वाढवायची आहे आणि गॅसची आच वाढवल्यानंतर हे चिकन कंटिन्यूज हलवत एकसारखं या कांद्यासोबत परतवून घ्यायचं तेलामध्ये छान. आणि याला ना आता स्वतःचं असं पाणी सुटायला लागेल, त्याच पाण्यामध्ये थोडा वेळ आपण हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे जवळपास इथे हे 30% चिकन आपण स्वतःच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं, म्हणजे याची चव जी आहे ती आहे तशीच राहते. थोडा वेळ गॅस स्लो करून आपण झाकण ठेवून शिजवूया. थोड्या थोड्या वेळाने हलवायचं, कारण थोडंसं आपण याला अद्रक लसूण पेस्ट वगैरे लावलेलं आहे, जोपर्यंत पाणी सुटणार नाही तोपर्यंत खाली चटकू शकतं, म्हणून अधूनमधून हलवून घ्यायचं. पहा, आता हळूहळू याला पाणी सुटायला लागलेलं आहे. याचं पूर्ण पाणी आटूपर्यंत आपल्याला असंच शिजवून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये काय करते, त्याला पाणी सुटतच आहे, मी चिकन पटकन शिजण्यासाठी याच्यामध्ये मी सुपारी घातली. ही सुपारी पण काही वेळापर्यंतच ठेवायची आहे, म्हणजे जवळपास 10 मिनिट आपण या सुपारीला या चिकनसोबतच ठेवणार आहोत. आता मी चिकन झाकलेलं आहे, त्याच्यावरती हे अद्रक लसूणचं भांडं धुतलं आणि तेच पाणी मी याच्या ताटामध्ये हे ठेवलेलं आहे. हेच पाणी आपण या चिकनमध्ये शिजवण्यासाठी वापरणार आहे. इथे मी जास्त प्रकारात म्हणजे पाणी वापरणार नाही आहे, कारण चिकनला स्वतःचं अंगचं पाणी आणि थोडंसंच पाणी टाकून मी इथे चिकन शिजवणार आहे. आता ते पाणीवरती आपण ठेवलं होतं, गरम होतं, ते मी घालून घेतलं आणि मग गॅसवर आता मी चिकन दुसऱ्या साईडला शिफ्ट केले, शिजतं आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक जाळी ठेवली, त्याच्यावरती मी हे 3 मध्यम आकाराचे कांदे ठेवलेत आणि 2 टोमॅटो घेतलेत. हे आपण हे तेलामध्ये सुद्धा भाजू शकतो, पण मला इथे गावठी पद्धतीचा पूर्ण फील द्यायचा आहे आणि शहरात म्हणजे गावठी पद्धतीचं फील द्यायचा म्हणाल तर चुलीमध्ये केलं जातं ते, पण आपल्या शहरामध्ये इतकं म्हणजे चूल वगैरे आपण वापरत नाही, त्यासाठी हा आपण अट्टहास म्हणजे हा आपण जाळी ठेवली आणि त्याच्यावरती हे कांदे आपण भाजून घेत आहोत. त्यानंतर 2 टोमॅटोसुद्धा मी असेच भाजून घेतलेत. तुम्ही पॅनमध्ये देखील हे तेल टाकून भाजू शकता, पण थोडंसं त्याची चव वेगळी लागते. जर तुम्ही असं गॅसवर भाजून घेतलं तर त्याची चव वेगळी लागते, म्हणून आपण गावठी फील देण्यासाठी अशा पद्धतीचा पूर्ण मसाला करत आहोत. आता हे चांगलं थोडंसं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे की जे आपला रस्सा असणार आहे त्यालासुद्धा एक त्याचा कलर येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. पहा, टोमॅटो आणि कांदा जवळपास काळपट कलर आलेला आहे, आतून छान शिजलेला आहे. अजून थोडा वेळ ठेवून आपण हे अशा पद्धतीने भाजून घेऊया आणि दुसरा मसाला कशा पद्धतीचा बनवायचा ते पाहूया. यासोबतच तुम्ही सुकं खोबरंसुद्धा भाजू शकता, पण मी इथे भाजून घेतलं नाही आहे. मी तुम्हाला कशा पद्धतीने सुकं खोबरं भाजून घेतलं ते सुद्धा दाखवते. पहा, मस्त असा हा कलर आलेला आहे. छान कांदे आणि टोमॅटो भाजून झालेत, आपण काढून ठेवूया. जाळीसुद्धा काढून घेऊया आणि लगेचच याच्यामध्येच आपण गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि या पॅनमध्ये आपण दुसरा मसाला भाजायला घेऊया. आता पॅनमध्ये आपण काय करायचं आहे, थोडंसं म्हणजे तेल घालून घ्यायचं आहे. मी जवळपास याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेते आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर मी खोबऱ्याची सुकी 1 वाटी वापरलेली आहे. तेल चांगलं तापल्यानंतर खोबऱ्याचे काप करून घेतले होते, ते मी चांगले थोडेसे काळपट होईपर्यंत भाजून घेणार आहे तेलामध्ये, कारण असं केल्याने काय होतं की आपल्या रशाला चांगला कलर देखील येतो, शिवाय जो कट असतो तो सुद्धा कट खूप छानरित्या येतो. म्हणून खोबरं थोडंसं जास्त भाजून घ्यायचं, ते पण तेलामध्ये भाजायचे, म्हणून मी इथे हे थोडं तेल टाकून भाजून घेणार आहे मसाला. आता खोबरं भाजतंच आहे, त्या गॅसची आच आपण मध्यम ठेवूनच हे मसाले भाजून घ्यायचे आहे. मी याच्यामध्ये गरम मसाले टाकूनसुद्धा भाजणार आहे, पण सुरुवातीला मी खोबरं एवढ्यासाठी भाजून घेते कारण खोबरं भाजायला थोडासा वेळ जातो आणि जर असं चांगलं भाजायचं असल्यामुळे आपण खोबरे सुरुवातीला भाजणार आहे आणि मसाले जर आधी भाजले असते तर ते पटकन शेकले जातात आणि चटकले जातात, म्हणून मी सर्वात शेवटी याच्यामध्ये मसाले घालून घेते. मी याच्यामध्ये एक तेजपत्ता घातला, 2 हिरव्या वेलची घातलेत, 2 लवंग घातलेत, एक 1.5 इंच मी दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, तसेच स्टार फूल आहे, अर्ध स्टार फूल मी इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून धने वापरलेले आहेत, 1 टेबलस्पून तीळ वापरलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही खसखस जरी वापरली तरीसुद्धा चालतं. मी इथे थोड्या थोड्या प्रमाणात म्हणजे अंदाज म्हणजे माझ्या जी मी घरगुती चटणी वापरते त्या चटणीमध्ये सुद्धा मसाला असल्यामुळे मी इथे प्रमाण थोडं कमीच घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून जिरेसुद्धा मी घातलेले आहेत. जर तुम्ही करत असाल रेसिपी ही आणि तुमच्या जर चटणीमध्ये मसाला नसेल तर तुम्ही 1-1 टेबलस्पून मसाला वाढवू शकता.
मी घरगुती चटणी बनवलेली आहे, त्यामुळे माझी चटणी मसाल्याची आहे. पहा, चिकन आता जवळपास आपलं शिजत आलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे सुपारी मी टाकली होती. फक्त 10 मिनिट ही सुपारी घालायची चिकन शिजवत असताना या मटण शिजवताना सुद्धा असं केलं तरीसुद्धा मटण छानरित्या शिजतं, कारण पटकन शिजायला मदत होते. पण जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर सुपारीचा वास चिकनला लागू शकतो. पहा, चिकन पटकन शिजलेलं आहे. हे देशी Gavthi Chicken असलं तरीसुद्धा पटकन शिजलं. आता आपण जो मसाला भाजून घेतला तो मसाला आपण बारीक करून घेऊया. मी ड्राय मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सेपरेट करते आणि जो ओला मसाला होता कांदा आणि टोमॅटो ते वेगळं, असं दोन्ही वाटण करून घेते आहे. पहा, आपला हा ड्राय मसाला रेडी आहे आणि आता आपण हा ओला मसाला करून घेऊया. या ओल्या मसाल्यामध्येच मी जो ड्राय मसाला आपण केला तो याच्यामध्ये घालून घेऊया आणि एक साथ असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता चिकन जे शिजलेलं आहे ते आपण पहा, मस्त चिकन शिजलंय छान. आता आपण हे काढून घेऊया आणि रस्सा जरी थोडंफार कच्चं असेल तर आपण फोडणी दिल्यानंतर उकळवत ठेवणारच असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये चिकन शिजलं जातं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि ज्या भांड्यामध्ये चिकन शिजवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी आता फोडणी देते. त्याच भांड्यामध्ये मी आता जवळपास 3 टेबलस्पून इथे तेल वापरते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये सुरुवातीला आपण जे पावडर मसाले आहेत ते या तेलामध्येच परतून घ्यायचे. मी इथे जवळपास 3 टेबलस्पून मिरची पावडर घालून घेतलेली आहे. घरगुती मसाला आहे त्यामुळे मी कमीच वापरलेला आहे. आणि 1 टेबलस्पून इथे मी काश्मीरी मिरची पूड वापरली. त्याचबरोबर याच्यामध्ये सुरुवातीला आपण हळद पावडर घातलीच होती, अर्धा टीस्पून मी इथे पुन्हा वापरलेली आहे. हे चांगलं तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. गॅसची आच लो ठेवायची. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं ते वाटण आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण कशा पद्धतीने भाजायचं ते मात्र तुम्ही अगदी पहा शेवटपर्यंत. वाटण ज्यावेळी चिकन किंवा मटनची रेसिपी बनवत असू त्यावेळी वाटण जे आहे तर सुरुवातीला आपण मसाला भाजून तर घेतच असतो, पण त्यानंतरसुद्धा फोडणीमध्ये हे वाटण चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं. जसजसं तुम्ही जेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीने हे वाटण भाजून घ्याल तेवढं तुमच्या रश्श्यांना कलर पण छान येणार आणि तवंग जो असतो करी ती खूपच छान होते, चवीला खूप सुंदर लागते. म्हणून मसाले नेहमी ना तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे.
जर मसाला खाली चटकत असेल तर थोडं पाणी टाकून, म्हणजे गरम पाण्याचा मात्र वापर करायचा, थोडं थोडं पाणी ज्यावेळी टाकू त्यावेळी गरम पाणी टाकून चांगला भाजून घ्यायचा. आता मी पहा थोडंसं पाणी टाकलं आहे, मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं तेच पाणी मी गरम करून घेतलं आणि झाकण ठेवून हा मसाला 2 ते 3 वेळा अशाच पद्धतीने चांगला भाजून घेणार आहे. मसाल्याचा कलर थोडासा चेंज होतो ज्यावेळी तुम्ही परतत राहाल त्यावेळी. पहा आता खाली मसाला चटकू नये म्हणून मी थोड्या थोड्या वेळाने पाणी घालून अशा पद्धतीने चांगला झाकण ठेवून अजून 1-2 वेळा मी झाकण ठेवून चांगलं मसाला परतवून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे फक्त 3 टेबलस्पून चटणीचा वापर केलेला आहे, कारण मी ऑलरेडी तुम्हाला बोलले की माझा हा घरगुती मसाला आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी मसाले आहेत, त्यामुळे मी अंदाज माझा म्हणजे चटणी अगदी तिखट असल्यामुळे मी 3 टेबलस्पून वापरले. जर तुम्हाला जास्त म्हणजे तुमचे मिरची मसाला किती असेल त्या प्रमाणानुसारच तुम्ही चटणीचा वापर करा. तुम्ही पाहत असाल मसाल्याचा कलर पहा, आता थोडासा काळपट असा कलर यायला लागलेला आहे. अजून थोडा वेळ आपण याच्यामध्ये पाणी घालून चांगलं भाजून घेऊया. याच्यामध्ये आता मी 1 टेबलस्पून चिकन मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ सुरुवातीला आपण ज्यावेळी चिकन मॅरिनेट केलं त्यावेळी लावलं होतं, त्यानंतर मी आत्ता थोडंसं घालून घेतलं. आणि मीठ घालताना अंदाजाप्रमाणे घालायचे आणि रस्सा चेक करूनच आपल्याला मीठ घालायचे. मला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी इथे वापरलेलं आहे. अजून थोडा वेळ चांगला अशा पद्धतीने भाजून घेऊ मसाला. कलर पहा, मस्तच कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे स्वतःचं त्या मसाल्याला. आता या ठिकाणी तुम्ही शिजलेलं जे चिकन आपण काढलं ते आपण घालून घेऊया. आणि तुम्हाला करी जितपत हवी असेल तितपत तुम्ही गरम पाण्याचा वापर करून करी वाढवून करीच एकदा मोठ्या गॅसवर उकळवून घ्यायची ही करी आणि नंतर गॅस लो करून जवळपास 10 मिनिट आपण लो गॅसवर चांगली उकळू द्यायची. मस्त अशी घरभर सुगंध सुटतो या करीचा. आणि पहा कलर पहा, मसाले आपण छान भाजलेत तेलामध्ये, त्यामुळे त्याचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे. आणि सुवास म्हणाल तर आत्ताच भूक लागलेली आहे. मस्त असं आता हे गरम गरम चिकन रेडी झालेलं आहे. थोडा वेळ अजून उकळवून घेऊया. मला तर भूक लागलेली आहे, कारण हा चिकनचा रस्सा पाहूनच मला भूक लागलेली आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तर एक लाईक दिलाच पाहिजे. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण मी अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते. मस्त रस्सा उकळत आहे. आता आपण मस्त एक ताट रेडी करूया. पहा, आपलं हे झणझणीत रश्श्याचं अगदी गावाकडील पद्धतीनुसार झालेल्या रश्श्याची रेसिपी आता तयार आहे. मस्त भाकरीसोबत मी या रेसिपीचा आनंद लुटते आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.